सोलापूर शहरातील रखडलेले दोन्ही उड्डाणपूल, शहराचा प्रारूप विकास आराखडा, हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या रखडलेल्या स्मारकाचे काम, हद्दवाढ भागातील गुंठेवारी खरेदी विक्रीचा प्रश्न, पाणी पुरवठ्यासाठी शासनाकडे प्रलंबित असलेला अठ्ठ्याण्णव कोटी रुपये निधीचा प्रस्ताव, शंभर ई बससाठी लागणारे चार्जिंग स्टेशन, ग्रामदैवत श्री सिद्धरामेश्वर मंदिर परिसर विकास, अडुसष्ट लिंग परिसर विकासासाठी निधी अशा शहर विकासाच्या महत्त्वाच्या प्रश्नांना आमदार देवेंद्र कोठे यांनी बुधवारी विधानसभेत वाचा फोडली. आमदार देवेंद्र कोठे यांनी उपस्थित केलेल्या प्रश्नांना उद्योगमंत्री उदय सामंत यांनी सकारात्मक उत्तरे देत लवकरच प्रश्न मार्गी लावण्याचे आश्वासन दिले आहे. शहरातील दोन्ही उड्डाणपुलासाठी भूसंपादन करण्याकरिता दोनशे नव्याण्णव कोटी रुपये मंजूर करण्यात आले आहेत. उड्डाणपुलाच्या उभारणीकरिता शासनाकडून पुढील कार्यवाही देखील लवकरच होईल, असेही उद्योगमंत्री उदय सामंत यांनी याप्रसंगी स्पष्ट केले.
तर या अधिवेशनाच्या काळात देवेंद्र फडणवीस साहेबांनी पाणी पुरवठ्याची जी बैठक बोलवली आहे आणि त्यात त्यांनी प्राथमिक मान्यता दिलेली आहे की सोलापूरला निधी उपलब्ध करून देऊ. परंतु मी महाराष्ट्र शासनाला विनंती करतो की पाणी पुरवठ्याच्या व्यतिरिक्त सार्वजनिक बसचा विषय असेल, त्याचबरोबर नाला ट्रेनिंगचे कामं असतील, जे दोन हजार बावीस साली अठ्ठ्याण्णव कोटी रुपयाचा प्रस्ताव महाराष्ट्र शासनाकडे प्रलंबित आहे, तो कधी उपलब्ध करून दिला जाणार आहे त्याचा उत्तर मला आपल्या माध्यमातून मिळावं. सोलापूर शहरातील जे उड्डाणपूल दोन आहेत ते दोन हजार पंधरा साली मंजूर झालेले आहेत, त्याचं भूमिपूजन केंद्रीय वाहतूक मंत्री नितीन गडकरी साहेबांच्या हस्ते झालेलं आहे. भूसंपादन देखील नव्वद टक्के झालेलं असताना टेंडर निघून सुद्धा या कामाला अद्यापपर्यंत सुरुवात होत नाही. सोलापूरच्या दोन्ही उड्डाणपुलाचं काम कधी सुरू सुरू होणार आहे हे आपल्या माध्यमातून आम्हाला याचं उत्तर मिळावं. तर शेवटचा मुद्दा आहे की सोलापूर शहरातील गुंठेवारी खरेदी विक्री बंद आहे. एकोणीसशे ब्याण्णवला हद्दवाढ झाल्यानंतरनं तेहतीस वर्षानंतरनं सुद्धा शहरातील हद्दवाढ भागातील लोकांचा वनवास संपलेला दिसत नाही.